थांब हौसत हौशीचा था फोन आलाय हॅलो हौसा का उद्या येणार का नाही बाबा मला वाट बघत अगं आले आपली असू ले, ले तू घ नास माझी पाठ मारून आलेली आहे रक्ता येईन आता आपले आई बा नंतर फोन आहे सांग बघू तुला नी मला आ नाही नाही ये आणि पाहुणा काय आता हाय काय काय नाही पाहुणे समजून घालतो मी तुला काय पाहिजे असलं का प... नाही हा इशिक भर आधार काढून ठेवले मी पाहुणा काय मारत असला मला सांग तुझा उगत गणी संसार मोडा नको म्हणून मी त्याच्या हात नाही त्याला सोडलं नसतं गो मी आता सांगतो तुला अवशे हाय नाही पोराने घेऊन ये कापडे बिपडे मी आणून ठेवले ते गटळ बांधून ठेवले तुझी तू घेऊन जा हा आणि गुमान तुला गणी इशी हजार देतो पोरांचं गणी शिक्षण पाणी बघ काय हा दे मला पैसे काय तुझ्याकडे पैसे माहिलेत की मी आ तू तू तेवढी व्यवस्थित राह अगं फोन लावल्या का हा रडती अक्का मला जेवण जायच नाही झाले म्हणून असं कोण सांग बघू पाच भाऊ लोक मी मला इसारलीस तू कुणी सांगितलं तुला काडी लावली आमच्या दोघांच्या आ ये उद्या सकाळी काहीतरी गोडधोड करतो ये हा आगुनी आहे सगुनी मला बुलवा नाही तेवढं आ ये ये मन मारू नको आणि रडू नकोस आय मी इकडे खाऊन अजून जिता You okay.